हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळेजणी? आपले सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज सोमवार आहे, संध्याकाळचे जवळजवळ सात साडेसात झालेले आहे आणि छान अशी माझी दिवाबत्ती वगैरे झालेली आहे. अगस्त्य झोपलेला आहे आणि सानवी गेलेली आहे कराटे क्लासला. आणि इथे बघू शकता छान असं टी व्हीला गायत्री मंत्र लावलेला आहे. संध्याकाळच्या वेळेला आहे ना मी शक्यतो थोडा वेळ का होईना, दहा मिनिटं का होईना, तारक मंत्र आणि गायत्री मंत्र लावायचा प्रयत्न करते रोज. कधी कधी कसं सानवी किंवा अगस्त्य जर टी व्ही बघत असतील तर मग मला लावता येत नाही, पण जर हे दोघं जण नसतील तर मग मला चान्स मिळतो लावायचा. आणि खरंच गायत्री मंत्र लावल्यानंतर आहे ना खूप घरामध्ये पॉझिटिव्ह वाईब्स येतात. आणि गायत्री मंत्राचा असं पण एक शास्त्र आहे की त्याच्याने वातावरणातले जे जंतू आहेत ते देखील नष्ट होतात आणि निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती देखील कमी व्हायला मदत होते घरामधली. तर त्याच्यामुळे लावलेलं आहे मी. आणि व्हिडिओ ना एक चार पाच दिवस मी टाकू नाही शकले. त्याचं मोठं कारण म्हणजे ना माझं वायफाय मी आता चेंज केलेलं आहे. म्हणजे पहिलं ना मी लोकल एका कंपनीकडनं घेतलेलं होतं घरामध्ये आणि त्याचं पॅक आता संपत आलं होतं, तर म्हटलं की चला आता जिओला कन्वर्ट करूया. त्याच्यामुळे मी जिओला कन्वर्ट केलं आणि त्या राउटरचं बसवायचं काम दोन तीन दिवस माझं चाललं होतं आणि थोडेसे प्रॉब्लेम झाले त्याच्यामध्ये. माहिती नाही मलाच का अशी माणसं मिळतात की आणि माझं कुठलंही काम असं लगेचच्या लगेच म्हणतात ना करून देत नाहीत. तर असो, नशिबाचा भाग आहे शेवटी. तर असं अशा ह्या सगळ्या कारणामुळे ना दोन तीन दिवस व्हिडिओ मी टाकू नाही शकले, त्याच्याबद्दल खूप सॉरी. तर आजचा व्हिडिओ आलेला आहे आणि मला ना तुम्हाला एक खूप महत्त्वाचं सांगायचं आहे. मागे मला एक कमेंट आली होती की तुम्ही जर आम्हाला फॅमिली मेंबर मानता तर मग आम्हाला तुमचं जे काही चॅनल आहे त्याच्यातून व्हिडिओ YouTube चॅनल आहे त्याच्यातून तुम्हाला किती पेमेंट मिळतं, तुम्हाला किती पेमेंट मिळतं सांगा वगैरे, असं मला कमेंट आली होती. तर म्हटलं की चला आज तुमच्याशी थोडं शेअर करावं ते पण. तर कसं आहे, आपलं हे जे चॅनल आहे सीमा झेंडे व्लॉग्स, हे चॅनल काढून मी तीन वर्ष झाली आहे आणि तीन वर्षांमध्ये ना बरेच व्हिडिओ मी याच्यामध्ये टाकले. तर सुरुवातीला काही एवढा रिस्पॉन्स नाही आला, व्हिडिओ चा चांगले चालायचे वगैरे, पण प्रॉब्लेम असा आहे की त्याची जे तो त्याचा जो क्रायटेरिया आहे YouTube चॅनल मॉनिटाईज होण्याचा, चार हजार तास वॉच टाईम आणि एक हजार सबस्क्रायबर, हे माझे पहिल्या वर्षात काही पूर्ण होऊ शकले नाही. ते आत्ता आपले झालेले आहेत यावर्षी, जस्ट दोन महिने झाले आणि आत्ता आपलं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. त्याच्यामुळे इथून पुढचे जे व्हिडिओज येतील ना त्याच्यामुळे इथून पुढे येणारे जे व्हिडिओ आहेत ना त्याच्यावरून माझा अर्निंग चालू होईल. आणि खरंच यूट्यूबचा क्रायटेरिया खूप अवघड आहे पूर्ण करणं. जर लकीली आपला एखादा व्हिडिओ व्हायरल झाला तर त्याच्यावरून आपलं चॅनल मॉनिटायझेशन आणि त्यांचे जे सगळे रूल्स आहेत ते आपले कंप्लीट होऊ शकतात. पण सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलला खूप वेळ लागला त्या सगळ्या गोष्टी होण्यासाठी आणि आत्ताच जस्ट मॉनिटाईज झालं आहे चॅनल आणि आता अर्निंग चालू झालेलं आहे आपल्या चॅनलवर ऑलरेडी. पण सुरुवातीला कसं आहे, शंभर डॉलर कंप्लीट व्हायला लागतात, त्याच्यानंतरच आपल्याला पेमेंट चालू होतं. तर अजून काही शंभर डॉलर आपल्याला झा आपले झालेले नाही आहेत आणि होतील हळूहळू. देवावर माझा विश्वास आहे आणि माझ्या मेहनतीवर माझा विश्वास आहे. आता सध्या काय होतं ना, मेन म्हणजे रिझन असं आहे की मला बाळामुळे आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींमुळे ना रेग्युलर रोजचे रोज व्हिडिओ टाकायला जमत नाही. त्याच्यामुळे थोडंसं आहे ना ह्या चॅनलचं म्हणतो ना आपण ग्रोथ ही थोडीशी कमी जास्त कमी जास्त होतीये. आणि चॅनलचं नाही म्हटलं तरी जे रँकिंग मध्येच वाढतं मध्येच कमी होतं. टी आर पी टाईप आपण जसं चॅनलचं टी आर पी एक आपण म्हणतो ना त्या टाईपमध्ये, तर रेग्युलर व्हिडिओ येणं खूप इम्पॉर्टंट आहे, जे माझे माझ्या पर्सनल सगळ्या प्रॉब्लेममुळे होत नाही. मेन म्हणजे बाळामुळे, कारण पहिली गोष्ट तो जेव्हा जागा असतो ना तेव्हा मी व्हॉइस रेकॉर्ड करू शकत नाही, त्याचा खूप गोंधळ चालू असतो आजूबाजूला. व्हिडिओ रेकॉर्डिंग होतं पण एडिटिंग आणि व्हॉइस रेकॉर्डिंगसाठी मला खूप म्हणजे असं शांतता लागते आजूबाजूला, जी मला रात्रीची क्वचित मिळते. पण रात्रीचं पण काय होतं, या मुलांना झोपवणं आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी आवरण्यामध्येच मला बारा वाजतात, मग तिथून पुढे मी कधी व्हिडिओचं काम करणार. तर असं सगळं व्हिडिओचं काम करायला आहे ना मला वेळ खूप कमी मिळतो आणि त्याच्यामुळे माझे व्हिडिओज लेट येतात, म्हणजे रेग्युलर येत नाही. आणि त्या सगळ्याचा परिणाम जो आहे ना तो आपल्या चॅनलचे जे व्हिडिओ आहे ते चालण्यावर आणि न चालण्यावर होत असतो. तर असो, तर सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलला अर्निंग चालू झालं आहे, पण हातात पडायला त्याला तुमच्यावर आहे. जर तुम्ही माझे छान छान सगळे व्हिडिओज शेवटपर्यंत पाहिले, जेवढे तुम्ही व्ह्यूज मला देताल ना तेवढे आपले लवकरात लवकर हंड्रेड डॉलर कंप्लीट होतील आणि हंड्रेड डॉलर आल्यानंतर कंप्लीट झाल्यानंतर ते माझ्या हातात पडतील. तर हे स्टेटस आहे आपल्या ह्या चॅनलचं. आणि दुसरं जे आपलं चॅनल आहे अमृत कथा, त्या अमृतकथा चॅनलबद्दल मी इतकी लकी ला लक्की लागले म्हणायला पाहिजे की आत्ताच जस्ट दोन महिन्यापूर्वी मी ते चॅनल ओपन केलं होतं आणि देवीच्या कृपेने आणि गणपतीच्या कृपेने ते जे दोन्ही व्हिडिओ आहेत ते इतके चालले इतके चालले की दोन महिन्यातच आपलं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे आणि त्याच्यावर त्याचं पण अर्निंग चालू झालेलं आहे आणि त्याचे सुद्धा हंड्रेड डॉलर कंप्लीट झाल्याशिवाय आपल्या हातात काही पैसे पडणार नाहीयेत. तर अशा पद्धतीने सगळ्या जे काही माझं जे अर्निंग चालू होणार आहे किंवा माझे जे पैसे चालू होणार आहे या व्हिडिओजला, त्याला सगळ्या गोष्टींना आहे ना तुमची मदत मला लागणार आहे. तुम्ही जेवढे माझे व्हिडिओज लाईक करताल तेवढं आपले व्हिडिओज पुढे चालतील. आणि सबस्क्राईब तर कराच तुम्ही. सबस्क्राईबला काही पैसे वगैरे काही नसतात, व्ह्यूजला पैसे असतात. व्ह्यूजवर ज्या काही ॲड येतात त्याच्यावर आपले पैसे येत असतात. तर अर्निंग चालू झालेलं आहे पण हातात पडायला वेळ लागणार आहे. तर ह्या दोन्ही चॅनलचा हा स्टेटस आहे. आणि पैसे हातात पडण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना मी रिक्वेस्ट करते की प्लीज आपल्या चॅनलचे व्हिडिओज पूर्ण बघत जा, ॲड त्याच्यावरच्या पूर्ण बघत जा आणि असंच तुमचं प्रेम कायम असू दे आपल्या दोन्ही चॅनलवर. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. I hope so तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहेत. व्हिडिओज का येत नव्हते, व्हिडिओज इरेग्युलर का आहेत, रेग्युलर का येत नाही आणि आपल्या चॅनलवरून मला किती पैसे मिळतात, या सगळ्यांची उत्तरं मी तुम्हाला दिलेली आहेत. असेच छान छान व्हिडिओज मला आणायचे आहेत तुमच्यापर्यंत. थोडंसं माझ्या घरात माझं जे बाळाचा आणि सगळ्या गोष्टी आजूबाजूच्या थोडासा जो प्रॉब्लेम आहे तो सॉर्ट आउट झाल्यानंतर मला असं वाटतं थोडंसं रेग्युलर व्हिडिओज येतील. आता दोन हजार चोवीस साल संपत आलेला आहे, उद्या शेवटचा दिवस आहे. तर तुम्हाला सगळ्यांना जसं दोन हजार चोवीस साल हे छान छान गेलं सगळ्यांना, त्याचप्रमाणे दोन हजार पंचवीस साल पण येणारं खूप सुंदर जाऊ दे आणि तुम्हाला सगळ्यांना नववर्षाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर असो, चला आजच्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब पण करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे ना मी तुमच्याशी ना खूप छान असे झटपट टिफिन रेसिपी शेअर करणार आहे. आपल्या मुलांना काय होतं ना, नेहमी नेहमी चपाती भाजी किंवा असे स्नॅक्स आयटम खाऊन खूप कंटाळा येतो आणि कधी कधी मम्मा पटकन खायला मला फिनिश करायला मिळेल आणि यम्मी पण असेल असं काहीतरी दे असं म्हणतात आपली मुलं. त्यावेळेला ना असा सिम्पल झटपट पुलाव आहे ना आपण घरच्या घरी पटकन करून मुलांना सकाळच्या वेळेला शाळेच्या वेळेला देऊ शकतो. हा पुलाव हेल्दी तर आहेच आणि पोटभरीचा देखील आहे आणि आपल्याला स्वतःला सुद्धा आहे ना बनवायला जास्त वेळ लागणार नाही, त्याच्यामुळे कटकटीचा तर बिलकुल नाहीये. तर चला पटकन हा जो पुलाव आहे ना तो कसा बनवायचा मी ते तुम्हाला दाखवते. तर इथे मी काय केलेलं आहे, पहिला जो व्हाईट राईस व्हाईट राईस आहे तो शिजवून घेतलेला आहे. एका पातेल्यामध्ये काही नाही, सिम्पल आपले तांदूळ जे आहेत छान असे धुवून टाकायचे आणि भात त्याचा मस्तपैकी तयार करून घ्यायचा. थोडासा मोकळा पाहिजे, त्याच्यामुळे ना जास्त पाणी टाकू नका, थोडासा असा असा फडफडीत शिजवून घ्या मस्तपैकी. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये जेवढ्या तुमच्याकडे भाज्या अवेलेबल आहेत, मग हिरवे मटार असू देत, फ्लॉवर असू दे, गाजर, ज्या कुठल्या भाज्या तुमच्याकडे अवेलेबल आहेत ना या मस्त ह्याच्यामध्ये वाफवून घ्यायच्या आहेत. आणि ह्या अशा डायरेक्ट नाही आपल्याला भातामध्ये टाकायच्या बरं का, ह्या लपवण्यासाठी ना आपण एक आयडिया करणार आहोत, ते मी पुढे जाऊन तुम्हाला दाखवेल. आणि थोडासा कांदा आहे ना वरण थोडासा असा आपल्याला टाकायचा आहे, त्याच्यासाठी तळून घेतलेला आहे मी तो. इथे तुम्ही बघू शकता भात मी कशा प्रकारे छान असा स्टीलच्या पातेल्यामध्ये उकडून घेतलेला आहे, मस्त असा मोकळा करायचा आहे.
तर सकाळच्या वेळेला जास्त गडबड होऊ नये म्हणून काय करायचं आहे, ज्या भाज्या ज्या आहेत ना ते संध्याकाळीच तुम्हाला थोड्याशा अर्धा वाटी एक वाटी खूप झाल्या ह्या भाज्या ज्या आहेत ना त्या मस्तपैकी निवडून वगैरे ठेव ठेवून द्यायच्या आहेत फ्रीजमध्ये, म्हणजे जेणेकरून सकाळी आपली काही गडबड होणार नाही. तर आता चला इथे आपण राईस करायला घेऊयात. तर इथे बघू शकता तुम्ही कढईमध्ये ना मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि टोमॅटो परतून घेत आहे. इथे इथे तुम्हाला हवं असेल तर थोडेसे खडे मसाले पण टाकू शकता, पण शक्यतो आहे ना टिफिनला जर तुम्हाला हा पुलाव द्यायचा असेल तर खडे मसाले टाकू नका, कारण लहान मुलांना ना ते निवडता येत नाही, कारण किंवा मग आपल्याला जर टिफिन भरायचं असेल तर त्यातला निवडून निवडून देत बसायला लागतो. त्याच्यामुळे ह्याच्यात काही खडे मसाले वगैरे टाकायच्या भानगडीत पडायचं नाही, कारण लहान मुलांना टिफिनला द्यायचं आहे आपल्याला. तर तेलात इथे टोमॅटो आपला छान मऊ झाल्यानंतर ज्या भाज्या आपण इथे उकडून घेतलेल्या आहेत ना त्या टाकायच्या आहेत. तर आता मी जसं तुम्हाला म्हणाले की आपल्याला ह्या भाज्या जरा थोड्याशा लपवायच्या आहेत, तर अशा रंगीबेरंगी आणि एकदम छान अशा दिसणाऱ्या भाज्या त्यांना जर पुलावामध्ये दिसल्या तर ते काही मुलं जे आहेत ना हमखास ह्या भाज्या बाजूला काढून टाकतात. तर त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे ना, झाकण ठेवायचं आहे आणि तेलामध्ये ह्या भाज्या आहेत ना छान अशा फ्राय होऊन द्यायच्या आहेत, जेणेकरून आहे ना ह्या भाज्यांची जी साईज आहे ना थोड्याशा ह्या साईजने कमी होतात आणि छान अशा थोड्याशा कलर लालसरसुद्धा होतात, ज्याच्यामुळे ना पुलावामध्ये पटकन दिसून येत नाहीत ह्या भाज्या. आणि ज्या मुलांना नाही आवडत आणि जे बाजूला काढतात ना त्या मुलांनासुद्धा आहे ना ह्या भाज्या सहजासहजी दिसून येत नाहीत. तर चला आता इथं आपण आहे ना एक मस्तपैकी पुलाव मसाला टाकणार आहोत, किंवा जर तुमच्याकडे बिर्याणी मसाला असेल तर तो देखील तुम्ही टाकला तरी चालेल. हा मसाला काही तिखट किंवा स्पायसी असा नसतो, पण ह्यानी एक आहे ना सुंदर असा फ्लेवर येतो. तुमची मुलं ज्या प- प्रमाणात तिखट खात असतील ना त्या प्रमाणात हा मसाला टाकायचा आहे. आता सानवीला जास्त तिखट चालत नाही, त्याच्यामुळे इथे मी जस्ट मी छोटा अर्धा चमचा टाकलेला आहे आणि ह्या भाज्यांमध्ये मस्तपैकी तो मसाला आहे ना असा छान लालसर परतून घ्यायचा. झालं, काहीच नाही याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता किती पुलाव सोपा आहे. आता छान असं दोन मिनटं ह्या भाज्या भाज्यांमध्ये तो मसाला परतून झाला, जो आपण व्हाईट राईस करून घेतलेला होता तो आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी भात कसा असा मस्त मोकळा शिजवून घेतलेला आहे. पूर्ण शिजवायचा आहे तांदूळ, पण एवढंच की पाणी कमी टाकायचं आहे. जास्त पाणी पडलं तर हा गिचका होणार भात आणि मग तो पुलाव असा छान वाटणार नाही, खूप असं असं म्हणजे चिकट चिकट होणार. तर त्याच्यामुळे तुम्ही शिजवतानाच आहे ना भात मस्तपैकी मोकळा शिजवा. आता एवढा भात आहे ना सानवीला टिफिनला पुरेसा होतो, तर ते तिच्या हिशोबाने मी तेवढा भात हा इथे शिजवलेला आहे. आणि आता ह्या भाज्यांमध्ये मस्तपैकी आपला जो शिजवलेला राईस आहे तो टाकायचा आणि मस्त असं परतून घ्यायचा आहे. जास्त करून शीतं जी आहे ती मोडून द्यायची नाही, वरच्यावर मस्तपैकी हलक्या हाताने हा परतून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. जर तुम्ही भात शिजवताना जर मीठ टाकलं असेल तर त्या प्रमाणात तुम्ही टेस्ट एकदा करून त्या हिशोबाने मीठ ॲडजस्ट करा. तर चला इथं आपला पुलाव आहे ना मस्त रेडी झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता हार्डली ना सकाळच्या वेळेमध्ये हा पुलाव बनवायला एक पंधरा मिनटं खूप झाली तुम्हाला. भाज्या आहेत ना रात्रीच्याच फक्त थोड्याशा छान अशा निवडून वगैरे ठेवून द्यायच्या.
तर आपला इथे टिफिनला ना सकाळी सकाळी मस्त असा हेल्दी आणि मुलांना आवड आवडेल असा खूप सुंदर असा पुलाव इथे तयार झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, तो जो मी बिर्याणी मसाला टाकला होता ना त्याच्यातसुद्धा थोडेसे खडे मसाल्याचे दाणे मला दिसले, जसे की मिरी, लवंग, जसे अख्खे खडे मसाले जे मला दिसले ना ते मी इथं काढून टाकलेले आहेत थोडेसे, कारण ते पुन्हा टिफिनमध्ये जर चुकून दाताखाली आले तर लहान मुलांना आपले टिफिन खाता खाता तिखट लागू शकतं. तर इथे मी ते काढून टाकलेले आहे आणि पुन्हा एकदा छान असं भात माझा परतून घेतलेला आहे मी. दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि मस्त इथं आपला पुलाव तयार झालेला आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर ती देखील तुम्ही टाकू शकता, नाही टाकली तरी काही हरकत नाहीये. आता आपण थोडासा बिर्याणी टच देऊया त्याला. त्याच्यासाठी मस्तपैकी वरण तळलेला कांदा टाकलेला आहे मी. तुमची लहान मुलं जर तळलेला कांदा खात नसतील तर तुम्ही नाही हे स्किप केलं तरी चालेल, नाही टाकलं तरी चालेल. तर चला इथं रंगीबिरंगी आणि मस्त असा हेल्दी पुलाव आपला तयार झालेला आहे. तर आता सध्या सगळ्या लहान मुलांना सुट शाळेला सुट्ट्या चालू आहेत, पण काही हरकत नाही. एकदा परत शाळा चालू झाल्यानंतर तुमच्या मुलांना हा असा पुलाव जो आहे ना हा नक्की टिफिनला तयार करून द्या, त्यांना खूप आवडेल. तर चला आजचा व्हिडिओ आणि आजचा हा जो मी पुलाव बनवलेला आहे तो तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की तुमच्या मुलांना करून द्या आणि मला कमेंटमध्ये कळवा की त्यांना आवडला की नाही ते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओचा इथेच एंड करते. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.